साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या 48 वर्षांची अखंड परंपरा जपत आजही श्रीगोंदा शहरामधील बनकर नगरमधील एकता गणेश मित्र मंडळ विविध सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रगण्य राहिले आहे. शहरामधील इतर मानाच्या गणपती मंडळाबरोबर एकता मित्र मंडळाचा मान मोठा असतो. दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सवाच्या दरम्यान रांगोळी, संगीत खुर्ची, कीर्तन, होम मिनिस्टर असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम मंडळाद्वारे आयोजित करण्यात येतात. यावर्षी प्राध्यापक गवते सर प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रमात अनेक महिलांनी सहभाग घेतला आणि विविध बक्षिसं देखील जिंकली आहेत. या कार्यक्रमाला लहान थोरांपासून वयस्कर वृद्ध महिला देखील यामध्ये सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या दरम्यान जिल्हा परिषद बालकल्याण समितीच्या सभापती सौ अनुराधा नागवडे यांनी उपस्थिती दर्शवत उपस्थित महिलांना प्रोत्साहन दिलंय. यावेळी मानाच्या पैठणीचा प्रथम क्रमांकाचा मान सौ राणी अमोल अनभुले यांना मिळालाय, तर द्वितीय क्रमांकाचा सोन्याच्या नथीचा मान सौ सोनाली खेडकर आणि तृतीय क्रमांकाचा मान सौ भाग्यश्री मनोज मैड यांना मिळालाय. सर्व कार्यक्रमाच्या दरम्यान मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.